मित्रो नमस्कार. आज सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह दैनंदिन सायकल राईडच्या निमित्तानं मित्र हो, सध्या मी संत वाहते कृष्णामाई अर्थातच कृष्णा नदीच्या पुलावरती ताकारी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी सध्या मित्र हो मी आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर ही कृष्णा नदी अनेकांचं जीवन जिच्यावरती अवलंबून आहे अशी ही कृष्णामाई आणि महाराष्ट्रातला एक अतिशय महत्त्वपूर्ण असा पाणी पुरवठा योजना जी आहे ती ताकारी म्हैसाळ या नावानं ओळखली जाणारी, तिचा हा पहिला टप्पा मित्र हो या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि या ठिकाणची जर अवस्था जर बघितली तर सध्या मित्र हो आपण म्हणतोय की पावसाळा आहे आणि पावसाळ्यात अनेक ठिकाणी आज पूर परिस्थिती आहे. ऑगस्ट महिना म्हणजे सगळीकडे पाणीच पाणी आणि त्याचबरोबर पूर परिस्थिती असते आणि त्यामुळं सर्वांचं जीवन हे आपत्कालीन परिस्थितीमध्ये अडकल्यासारखं असतं. अशा स्थितीत मात्र या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही कृष्णामाई जी आपल्याला अखंडपणे आपलं जीवन फुलवते, पाणी देते, शेती, उद्योगधंदे आणि सर्वत्र या पाण्याचा आपण वापर करतो. आणि अशी ही कृष्णामाई पावसाळ्यामध्ये अगदी ऑगस्ट महिन्यामध्ये जर पाहिली तर या ठिकाणी नेहमी दुथडी भरून वाहणारी ही कृष्णामाई आज मात्र या ठिकाणी तिचं पात्र मात्र थोडंसं अगदी खालीपर्यंत गेलेलं दिसतं. आणि या ठिकाणी ही कृष्णामाई आपल्याला ऐन पावसाळ्यामध्ये ऑगस्टमध्ये पाण्याशिवाय या ठिकाणी दिसताना पाहायला मिळते. आणि म्हणूनच मित्र हो, जर का आपल्याला येणारा भविष्यकाळ सुखद आणि समृद्ध पाहायचा असेल तर या नैसर्गिक संसाधनांची आपण काळजी केली घेतली पाहिजे. कारण पाणी म्हणजे जीवन, जलही जीवन, Water is life असं म्हणतात. आणि जर पावसाळ्यात ही जर अवस्था असेल तर येणारा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हा जो काही काळ आहे तो निश्चितच आपल्याला धोक्याचा इशारा या ठिकाणी देताना दिसतोय. म्हणून ही जी नैसर्गिक संसाधने आहेत त्यांची वेळीच आपण काळजी घेऊया, संरक्षण आणि संवर्धन आणि बचत करूया. कारण पाण्याची बचत म्हणजेच पाण्याची निर्मिती, जसं विजेची बचत म्हणजेच विजेची निर्मिती असते तशी पाण्याची आपण बचत करूया आणि येणारा भविष्यकाळातला.